खासदार डॉ.श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या वतीने यंदाही गणेशोत्सवात गावी जाणाऱ्या नागरिकांसाठी मोफत बससेवा. कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहरातून बुधवारी दोनशे तेहतीस बस रवाना झाल्या आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ.श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत बससेवेचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान आज बुधवारी कल्याण ग्रामीण, डोंबिवली शहर आणि उल्हासनगर येथून कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये दोनशे तेहतीसहून अधिक बस रवाना करण्यात आल्या. खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांचा सध्या पश्चिम महाराष्ट्रातून जनसंवाद दौरा सुरू असून यावेळी त्यांनी सांगली येथून ऑनलाईन प्रणालीच्या माध्यमातून सर्व बसला भगवा झेंडा दाखवून बस मार्गस्थ केला. यावेळी सर्व गणेश भक्तांनी मोफत बससेवेबद्दल खासदार डॉ.शिंदे यांचे आभार मानले आहेत. तर उद्या गुरुवारी दिवा, कल्याण पूर्व आणि अंबरनाथ येथून सुमारे दोनशे एक्क्याण्णवहून अधिक बस गणेशोत्सवासाठी रवाना करण्यात येणार आहे. Bureau report, Dombivli fast.
खूप खूप शुभेच्छा. मी स्वतः येऊ शकत नाही, कोल्हापूर आणि सांगलीच्या दौऱ्यावरती मी आहे. त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब आणि प्रकाशजी म्हात्रे हे देखील उपस्थित आहेत. त्यांच्याही माध्यमाने वेगवेगळ्या बसेस ज्या आहेत त्या सोडण्यात आलेल्या आहेत. सगळ्या
डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार हे प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा त्यांनी बसेसची मोफत व्यवस्था केलेली आहे. जसं आपण म्हणाला, एस टीचा संप असतानाही ही एवढी व्यवस्था, लोक फार एक दोन दिवसापासून बेचैन झाले होते, विचारणा करत होते की संप आहेत, बस येणार आहेत का, पण तेही हे गणपतीच्या कृपेने आणि खासदारांच्या माध्यमातून हे साध्य झालेले. सर्व कर्मचारी एस टीचे आणि बसेस वेळेवर आलेले आहेत. कोकण आणि गणपती एक जिव्हाळ्याचं नातं आहे. गणपतीची वाट कोकणची मंडळी अत्यंत आतुरतेने बघत असतात आणि त्याचबरोबर बसेसची सुद्धा, मोफत बसेसची सुद्धा वाट बघत असतात की खासदार दरवर्षी ही मोफत बसेसची व्यवस्था करतात. आणि यावर्षी त्याच्यात दुग्ध शर्करा योग आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी सुद्धा प्रति महिना दीड हजार रुपये झाले दिलेले आहेत. दोन महिन्याचा हप्ताही आलेला, तीन हजार त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. आणि गावाकडे गेल्यानंतर महिलांना एस टीमध्ये सुद्धा फिफ्टी पर्सेंटची सवलत आहे, त्यामुळे आनंदी आनंद आहे. आम्ही गणपती चरणी एवढीच प्रार्थना करतो, सर्व गणेश भक्त आहेत हे सुखरूप जावोत, सुखरूप येवोत आणि सर्वांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. तसंच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना सुद्धा शुभेच्छा देतो, एवढी मोठी व्यवस्था करतायत. धन्यवाद.
राणे साहेब. नाही, आज डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब या कल्याण लोकसभेचे खासदार यांच्या माध्यमातून आज इथे उपस्थित असलेल्या माझ्या माजी महापौर विश्व विनिताताई राणे, विश्वनाथजी राणे, आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दरवर्षी या डोंबिवली पश्चिममधून मोठ्या प्रमाणात आपण बसेसची व्यवस्था कोकणात जाणाऱ्या आमच्या चाकरमान्यांसाठी करतो आणि यावर्षी देखील आपण ती व्यवस्था केलेली आहे. आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व लोक आज कोकणासाठी कोकणात जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हे सर्व मोठ्या उत्साहामध्ये आज कोकणात जाण्यासाठी इथे आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात सज्ज झालेले आहेत. आपल्याला माहिती आहे की एस टीच्या संपाचं वातावरण या शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये चालू आहे, तरी देखील एवढं वातावरण असताना देखील हे बस चालक जे आहेत ते आज इथे पोहोचले आणि त्यांनी ही बसची व्यवस्था चालू ठेवली आहे. मी त्या त्यासाठी या बस चालकांचा देखील आभार मानतो आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा देखील आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून ही बसची सेवा आज आम्हाला मिळते आणि आमच्या कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना एक आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही कोकणात पोहोचवण्याची व्यवस्था केली.
एकूण किती बसेस सोडल्या जाणार आहेत?
आता या डोंबिवली पश्चिमच्या आमच्या राणेसाहेब आणि आमच्या वॉर्डातून जवळजवळ पंचावन्न बसेस आपण सोडतोय. जवळजवळ तीन साडेतीन हजार लोक इथून या भागातून जात आहेत.
सुनील तडोपर.
मोठ्या प्रमाणात ही लोक सेफली सुखरूपपणे त्यांच्या गावी पोहोचतील अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने व्यवस्था झालेली आहे.
गेल्या
देखील एक प्रयत्न आहे. आम्ही प्रत्येक बसमध्ये आमचा एक कार्यकर्ता ठेवलेला आहे, जेणेकरून काही अडचण असली तर तो आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो, काही अडचण असली तर आम्हाला संपर्क होऊ शकतो आणि गणपती बाप्पाच्या कृपेने अशी काही दुर्घटना घडणार नाही अशी आम्हाला आशा आहे. नाही पण काय झालं ते ते कशामुळे झालं, बस टायमावर नाही आल्या, मागे पुढे आल्या बस, त्याच्यामुळे ते जशा होत्या तशा आपण लावल्या.
नाही, पुढच्या वर्षी आपण असं करू. आता आली दुसरी पण आली.
नाही आपण तिकडे जाणार. चला, काय असलं फोन करा आम्हाला. हा या तुम्ही कुठल्या बसमध्ये?
सागर.